सो याला बोलतात वलंबा. असं आहे, अशा पद्धतीने वलंबा लावला जातो. आणि हे फक्त मिस्त्रींनाच माहीत की कसा तो सरळ आणि काय करतो ते, आहे ना विशाल? सुप्रभात मित्रांनो, महेश धनावडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मधले काही व्हिडिओ पाहायला भेटले नाही, कारण तब्येत ठीक नव्हती, आजारी होतो, त्याच्यामुळे मधले व्हिडिओ बनवायला काही पॉसिबल झालंच नाही. <coughs> अजून पण खोकला आहे. पण आज आहे ना आपले रिंग वगैरे झालं होतं, आता फाडी लावायला झाले. तर मोस्टली चालू केलं मी मुंबईवरून आता जस्ट आलो, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही, सगळं धावपळ चालू आहे. आणि आता हे नारळ त्यांचं काम सुरू करण्यासाठी आपण आता देतो ना. ॲक्च्युली काम चालू केलं, ते कशा पद्धतीने करताय ते सुद्धा दाखवतो. आणि पहिली ही देवपूजा करून घेऊ आपण. तर इकडे बघा काम चालू झालेलं आहे आपलं बांधकामाचं, म्हणजे फाडीचं काम चालू झालं आहे. आणि आपला मेन मिस्त्री विशाल आहे आणि माझा वर्गमित्र आहे. ॲक्च्युली विशाल म्हणजे माझा वर्गमित्र आहे, त्याच्यामुळे विशालच करतो आहे. साहेब तुमचा हा कुठे ठेवायचं?
बाया घे हातात आणि घे होते तेव्हा 501 रुपये खाली आहेत.
हां, तो तिथं ठेवा आणि मग फोड. सो अशा पद्धतीने ही फाडी लावली जाते. आणि माझ्या वर्गात होता विशाल, आणि विशालने बघा स्वतःचा बिझनेसमॅन झाला विशाल ॲक्च्युली, कारण आमच्या वर्गातला मित्र आमचा कुठेतरी बिझनेस करतोय याचा आम्हाला अभिमान आहे, सार्थक सार्थक अभिमान आहे.
कुठं लाईव्ह ते यांचं ते हे मिस्त्री आहेत की नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह टीव्हीवर. हे हे ह्याचं यांचं तिकडे बघ माया.
काय सार्थक अभिमान आहे त्या गोष्टीचा, कारण विशालची फाडी देण्यात कोण हात लावू शकत नाही असं ऐकून बातमी आहे बा आम्हाला, आहे ना विशाल?
काय आम्ही काय बोलणार, बाहेरनं लोक बोलतील तेव्हा आपण स्वतः नाही बोलायचं आहे ना, बाहेर
काय मग तेच म्हणतोय, <coughs> बरोबर बोलतोस रे तू. <coughs>
नाही स्वतः बोलायचं.
होय, दुसऱ्याकडून आलेला फीडबॅक चांगला असतो.
आपण नाही
तर कोणाच्या घराला फाडी बिडी लावायची असेल तर नक्कीच सांगा, कारण विशाल हमेशा तरबेज आहे या गोष्टीत. घरोघर बरेच सारे ह्या टायमाला किती गेली
भरपूर झालं.
तरी पण ह्या वर्षी आतापर्यंत 5 घरं कंप्लीट केले.
5 झाले, 5
ह्या सहाव्याला आला आहे आपल्या, त्याने घेतलेली घरं. आणि आता आपल्या इथं लावायला सुरुवातसुद्धा झाली. फाडी आता अपडेट येत राहतील थोडे थोडे मध्ये मध्ये.
लागली
नाही त्यांना ती एकदम आपण म्हणजे आपलं. सो मित्रांनो लाईनअप बघा, इकडून तुम्हाला दिसत असेल लाईन एकदम कट्टोकट आहे, एकदम परफेक्ट एकदम. फाडी लावण्याची थिकनेस भारी आहे विशालची.
चहा घ्या. अरे आहे की नाही?
आपण चहा बनवायला गेलो होतो आणि फाडी संपली होती, तर आता फाडीचा ट्रक आलेला आहे इकडे. होत विशाल रडत होता ना म्हणून बोललो. सो फायनली संध्याकाळचे वाजले 4:30 आणि मधला काय पाठ घेता आलाच नाही नेहमीप्रमाणेच, कारण कामाच्या घाईत ना काहीच सुधरत नाही, कारण फाडी पण शॉर्ट पडली होती, मध्ये माणसं बसली होती, त्याच्यामुळे फाडीवाल्यांना फोन करा, हे करा, ते करा, त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओसुद्धा बनवता आला नाही. आता अर्धवट फाडी म्हणजे अर्धी फाडी लावून झाली. म्हणजे बाबा हळदीचे कांदे साफ करतायत. हा कसे हळदीचे कांदे असतात मित्रांनो, मोठे मोठे. हा असे हे हळदीचे कांदे, गावाकडचे नॅचरल हळद ह्याला बोलतात. आपण खातो ती नॅचरल नसते, ही नॅचरल आहे, आहे की नाही?
फायनली टोटली आपल्याकडे आता 500 फाडी आली होती, 300 आणि 200 500 एवढी फाडी आता लावून झाली. हा पुढचा फ्रंट साईड आहे आपली, आतली काम चालू आहे आतल्या दिवालांची. इकडे बघा 1 2 3 4 5 फाड्या चालतात. आता ह्याच्या पुढे आहेत ना पाचव्याच्यावर विंडो वगैरे ठेवायची असते ना, तर ह्याच्यानंतर आता सुरू करेल विंडो कुठं वगैरे ठेवायचे त्या, म्हणजे ह्या लेवल झाल्याच्यावरची लेवल नाही येणार आता. आणि पाचची जी लाईन आहे तिची 1 2 3 4 5 6 7 8 8 लाईन लागलेत. विशालचं काम म्हणजे स्पीड आहे बाबा.
8 वरती 9वी आता टाक.
आता नववी लागते. आज वाटतं 5 7 फुटापर्यंत घेऊनच जाते वाटतं,
नाही, इकडचंच आहे फिरून.
तेच बोललो.
युट्यूबला जाणार आहे आता, युट्यूबला जाणार आहे.
पकडतो विशाल, तू वर नाही तर मी खाली पकडतो.
ये.
रेडी आहे ना? हां
6.5.
6.5 आहे ना?
आणखी एक थर पाहिजे.
बस ना,
7 फूट ना, एक
बघ किती तर
हां 7 फूट.
थर पाहिजे.
झाले सांग.
हां,
तर मग 11 झाले की 12?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11.
11 हो तुझा.
मग तुला किती आहे? ह्याच्यावरती रिंग पडली ना तरी दरवाजा बरोबर आहे.
काय ते
ह्याच्यावरती रिंग पडली ना एवढी तर 7 फुटाचा दरवाजा होईल.
6.5 फुटाचा दरवाजा होईल ना?
हां ठीक आहे, बरोबर आहे. बस काय
ठीक आहे, अजून 6 इंच उचलेल ना रे, भरपूर झालं.
होय बस
बस
खाली येणार दरवाजा.
खाली आहे.
या फाडीला येणार. हा इथून हा इथून दरवाजा येणार.
ह्या पाडीवर येईल ना?
बस काय 7.5 आहे.
पुढचा पण तेवढाच येईल,
हां काय फूट लेवल होईल.
पूर्ण लेवल सर्वी आता.
पुढच्या ह्याच्यापेक्षा मोठा आहे
पूर्ण.
एक थर पाहिजे रे.
पण लेंटर आहे.
आहे ना, एक थर.
हे एक तर तेच.
नाही नाही 7.5
उद्या उंच माणूस आला ना तर प्रॉब्लेम.
हो जरा कडप्पा खाली उचलेल ना रे थोडा, अजून खाली येईल ना थोडा अजून.
झाले. मला काय फरक नाही, आम्हाला आम्ही लावू जांभा, पण बघ जरा उंची तुला हिशोब म्हणून विचारलं तुला.
हां हां एक तर लावायला लागेल ना.
उंच उंच एखादा माणूस आला.
6.5 या, 6.5 7 पाहिजे.
6.5 ना. अब आता एवढा 7 फूट झाला, त्याच्यावरती रिंग आली एवढी,
हां हां बरोबर खरं खरं.
मग दरवाजा 7 7.5 आहे.
कसं होतं कापी खोल एकदा कापलोय मी, मला माहिती आहे.
ते नाही म्हणत, आता 7 फूट झाला बघा, एवढं वाढलं बरोबर.
खाली पण 3च लागणार.
होय
4 लागतील. नाही नाही 3, त्याच्यावरती रिंग येणार परत. हां बरोबर.
स्लॅब आहे ना,
हां मग 3च लागणार. चौथी. फायनली संध्याकाळचे 7:30 वाजले, 7 वाजले ना, 6:30 वाजले.
पावणे 5.5.
आणि हे बघा ही एक दिवाल झाले, ही 7 फुटावर आहे, याच्यावर आता रिंग येईल. आणि आता इकडचं काम चालू आहे, तिकडचे पण आता एक थर 2 थर लागते ना, 2 थरानंतर तिकडचे पण 7 फुटावर येईल. आणि आता हे मधली दिवाल आहे, इथे आपला आता एक दरवाजा येईल जो बेडरूमचा असेल. आणि ह्या साईडला अजून फाडी लावायची, जो इथं त्याचा बेडरूमचा दरवाजा आहे, हॉलचा दरवाजा तिथे येणार आहे. म्हणजे अजून एंट्रीचा आपण पार्ट आहे ना तो नाही केला.
हा बॅक साईड आहे आणि इकडचे 5-5 थर लागत, म्हणजे हे इकडचे 5 म्हणजे इकडे तर विंडो वगैरे सोडायचे ना, म्हणून तिथं तसं ठेवलं. ह्या साईडला पण विंडो सोडायचे म्हणून तसं ठेवलं आहे. सो असा आहे. विशाल बरोबर एकदम वलब्यात करतो, नाद नाही करा, है ना विशाल? हां बरोबर का नाही विशाल? काय तू बोल, काय तू प्रेक्षकांना सांग, माझ्या
अरे मग वनब्यात नाही तर काय बांधून वर जाईल.
व्ह्युअर्सला सांग काहीतरी बा, तू पण बोल. फाळी लावायची टेक्निक काय असते, कशी शिकला, या गोष्टी सगळ्या. हां, वडिलांच्या मागे चालवतोय वारसा.
टेप कुठं आहे?
हाय बा, हा असतो वलबा. हा वलबा,
त्याला बोलतात ओलंबा.
वलंबा. हा काय दाखवतो
हे आमचे कारागीर हे परफेक्ट दाखवत आहे.
आहे ना, वर खाली नाही पाहिजे ना, सरळ रेषेत पाहिजे.
आणि वाकडे गेलं ना तर मग खोलायला लागतं.
ओके, सो याला बोलतात वलंबा. असं आहे, अशा पद्धतीने वलंबा लावला जातो. आणि हे फक्त मिस्त्रींनाच माहीत की कसा तो सरळ आणि काय करतो ते, आहे ना विशाल? वलंब्यात काय समजते रे मला ते समजत नाही रे.
काय?
काटकोन सांगतो काय वळंबा?
काय ओलबा काटकोनमध्ये सांगणार. हा तुमचा ओलबा आहे ना, हा ओलबा लावला का हा ओलबा इकडे आला का हा इकडे दुसरा लाईन दोरी आली आमची.
फायनली आजचा दिवस एंड झाला इथे. एंड म्हणजे संपवतोय, कारण माझी पण तब्येत ठीक नाही. आणि इकडे आता बघा, हे इथे वाळू पण झाकून ठेवले.
मला दाखवू नका, मी मार्केटमधला आहे.
हा अच्छा,
आणि आधी सिरियसली बघितलं तर माझी वाट लागली.
नाही काय. तर ही इकडे केटली चहासाठी. आणि मागची बघा, जी मागची 2 दिवाळ आहेत ना ती कंप्लीट 7 फुटापर्यंत कंप्लीट झालेत. आता ह्याच्यावरती आपल्याला परत रिंग टाकायची. तर मधली जी हे त्याच्यावर विंडो वगैरे ठेवायचे म्हणून ते 5-5 फुटावर. आणि आपल्याला फाडी पण नाही. उद्या फाडी आली की हे पूर्ण काम कंप्लीट 7 फुटापर्यंत नेते. म्हणजे उद्या मोस्टली काम व्हायला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय, मिळते नेक्स्ट व्हिडिओ.